Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला धरणातून झालेल्या अधिकच्या विसर्गामुळे सिंहगड रोड भागातील एकता नगरी, विठ्ठल नगर, राधाकृष्ण नगरी या परिसरातील अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खडकवासला अध्यक्ष काकासाहेब चव्हाण यांनी सर्वप्रथम सकाळी नऊ वाजता भेट देऊन पूरग्रस्त भागाची पाहणी करून स्वतः पाण्यात उतरून नागरिकांना सहकार्य केले. काही नेते मंडळी पाहणी करायला येत होते, पण रहिवाशांना पिण्यासाठी पाणी, जेवणाची व्यवस्था नसल्याने त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांच्या मदतीने पूरग्रस्तांना तात्काळ चहा, नाश्ता, अल्पोपहार तसेच पिण्याच्या पाण्याची सोय करून दिली. स्वतः पाण्यामध्ये उतरत त्यांनी मदत केली, त्यामुळे पूरग्रस्त भागातील नागरिकांनी त्यांचे आभार मानले. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी उतरलेल्या काकांना जनतेकडून त्यांच्या सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये भावी आमदार असा उल्लेख करत त्यांच्या कार्याचे कौतुक होत आहे. सर्वत्र विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. त्यात अनेक इच्छुकांचे जोरदार लॉबिंग सुरू आहे. उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे. मात्र काका चव्हाण यांनी जनतेच्या प्रश्नासाठी स्वतः निस्वार्थपणे धावून जात चार दिवस पूरग्रस्त भागामध्ये काम केल्यामुळे अनेक नागरिकांनीही त्याचे कौतुक केले आहे. यामुळे खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये काका चव्हाण यांच्या पाठीमागे जनतेचे पाठबळ असल्याचे दिसत आहे. पाटबंधारे विभाग आणि पुणे महानगरपालिकेमध्ये समन्वयाचा अभाव निश्चितपणे दिसून आला. खडकवासला धरण भरल्यानंतर मुठा नदीमध्ये रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणावर विसर्ग करण्याअगोदर नागरिकांना पूर्वकल्पना देणे गरजेचं होते. एनडीआरएफची टीम आली, पण तोकडी यंत्रणा असल्याने नागरिकांचे हाल झाले. अनेक लोकांचे घरातील साहित्य खराब झाले आहे, कागदपत्रे गहाळ झाले आहेत, त्यांना मदतीची नितांत गरज आहे, अशी मागणी काकासाहेब चव्हाण यांनी केली आहे. आरंभ पर्व न्यूज प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.